श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास तुमच्याकडे ध जर धरलेले असतील तर ते उपवास कधी सोडायचे आहेत किंवा अष्टमी आणि नवमी कधी धरायची आहे आणि घट विसर्जन कसा करायचा आहे, घट कधी उठवायचा आहे, असे बरेचसे प्रश्न आहेत. आणि जर तुम्ही बसता उठता उपवास कर करणार आहात तर तो उपवास कधी धरायचा आणि कधी सोडायचा आहे, घट कधी आणि कधी हलवायचा आणि घट हलवण्यापूर्वी देवीची तळी ही कधी भरायची आहे की नंतर भरायची. अखंड ज्योती आपण प्रज्वलित केलेली आहे आणि त्याची वात जी उरलेली आहे त्यामध्ये जर तेल उरलेलं असेल तर त्या वातीचं, त्या तेलाचं आपण काय करायचं आहे किंवा घट कोणत्या दिशेला हलवायचा आहे, असे बरेचसे प्रश्न आहेत आणि अशा बऱ्याचशा प्रश्नांचा प्रश्नांचे उत्तर प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न हा माझा असणार आहे. आणि आणखी एक, मंगल कलशावर जे आपण नारळ ठेवलेला आहे त्या नारळाचं आपण काय करायचं आहे, हे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा माझा प्रयत्न नक्की आहे. बरेचसे प्रश्न प्रत्येकाच्या कमेंट बॉक्समध्ये आता दिसत आहेत, तर बघा त्याचा प्रयत्न मी केलेला आहे. त्या बाबतीत आपण प्रश्नांचे त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला आहे, ते प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि घट घट आपण घटाला जो आपण नैवेद्य दाखवतो तो म्हणजे पूर्णाच्या पूर्णां पूर्णाच्या दिवा दिव्यांचा. तर पूर्णांची दि पूर्णाचे दिवे बनवावेच लागणार आहे असतील का, किंवा पूर्णांचे दिवे किती बनवायचे आहेत, किंवा पूर्णांच्या दिव्याचं काय करायचं, असे बरेचसे प्रश्न. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा, कुठल्याही गोष्टीला स्किप न करता हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळत मिळून जातील. यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर रोजी सुरू झालेली आहे. तर या नवरात्रीमध्ये आ आठवी जी आठवी माळ म्हणजेच अष्टमी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. अष्टमी वार मंगळवार या दिवशी आहे. आणि शारदीय नवरात्रीची महानवमी म्हणजेच नवमी ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी रोजी आलेली आहे. आणि दसरा हा गुरुवारी आलेला आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. जर उठता बसता उपवास करत असाल तर म्हणजे शारदीय नवरात्रीच्या महाअष्टमीला नवरात्री नवरात्रीच्या आठव्या माळेला म्हणजेच शारदीय नवरात्रीला आपल्याला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करावा लागणार आहे. जर तुमच्याकडे उठताचा उपवास असेल तर तो तुम्हाला एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी करावा लागणार आहे. जर अष्टमीचा उपवास करणार असाल तर तो तुम्हाला तीस तारखेला तीस तारखेला करायचा आहे आणि एक तारखेला उपवास बुधवारी सोडायचा आहे. नवरात्रीमध्ये ज्या ज्या दिवशी ज्या माळेला तुमच्याकडे घट हलवत हलवले जातात त्या दिवशी कुलाचार हा करायचा असतो. कुलाचार तु कुलाचार करत असताना आपल्या घरातील देवघरामधील जे कुलदैवत आहे, कुलदेवी आहेत, त्यांची जी टाका आहेत किंवा मूर्ती आहे त्याच्यावर आपल्याला सर्वांना अभिषेक करायचा आहे. आणि तो अभिषेक आधी स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने अशा स्वरूपात करायचा आहे. आणि त्याच दिवशी आपण सर्वजण कुलाचार करत असतो. त्याच दिवशी आपल्याला कुलदेवतेची तळी देखील भरायची असते. कुलस्वामिनीला पूर्णा नै पूर्णाचा नैवेद्य करायचा आहे. त्या त्याचप्रमाणे आपल्याला त्या दिवशी एकवीस पूर्णाचे दिवे देखील करायचे आहेत. त्या पूर्णांच्या दिव्यांनी आपल्याला कुलदेवतेची आणि घटाची आरती देखील करायची आहे. आपण त्या दिवशी एखाद्या सवाष्णीला जेवणासाठी देखील बोलवायचं आहे, तिचा मानसन्मान करायचा आणि तिची ओटी देखील भरायची आहे. आणि हे करत असताना आपण त्या महिलेला आपली कुलस्वामिनी समजून तिची जी ही काही तिचा मानसा मानसन्मान करतो त्याला कुलाचार देखील म्हटलं जातं. आता सर्वात महत्त्वपूर्ण की घट आपल्याला आपल्या कुलाचाराप्रमाणेच किंवा आपल्या घराण्याच्या पद्धतीप्रमाणेच आपल्याला त्या दिवशी हलवायचा आहे. जसं तुमच्या घरी सांगितले जातं की मोठे लोक सांगतात की त्याप्रमाणे तुम्ही घट हलवू शकता. आमच्याकडे नवमीच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत आहे, तर आम्ही त्या दिवशी घट हलवतो आणि तुमच्याकडे जर जी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणेच तुम्ही करा. देवीची तळी तुम्ही कधी भरावी तर तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणेच भरायला हरकत नाही आहे, पण आमच्याकडे घट हलवण्यापूर्वी तळी भरल्या जाते देवीची आणि त्यानंतर आमच्याकडे घट हलव हलवल्या जातो. घटाला नैवेद्य काय करावा तर घटाला नैवेद्य हा आमच्याकडे पुरण पुरणाच्या पूर्णावरणाचा स्वयंपाक करण्यात येतो आणि त्या दिवशीच आम्हाला एकवीस दिवे देखील पुरणाचे बनवावे लागतात आणि त्यांनीच आम्ही कुलदेवतेची आरती करतो, घटाची आरती करतो. आमच्याकडे पुरणाच्या दिव्यांचा प्रसाद म्हणून ग्रहण कर करतो आम्ही सर्वजण आणि सात्विक स्वरूपातलं स्वयंपाकच आम्ही कुलदेवतेला नैवेद्य म्हणून अर्पण करत असतो. आणि जर तुमच्याकडे कुलदेवतेला एकवीस दिवे दिवे म म्हणजेच पुरणांच्या दिव्यांची आरती करत नसतील तर तुम्ही साधी फुलवातीने देखील आरती करू शकता, काही हरकत नाही. आमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवलेला आहे. आरती झाल्यानंतर त्या वाती जे असतात त्या जपून आपल्याला ठेवायच्या आहे, कारण आपण त्या गावरान तुपात भिजवलेल्या ज्या वाती असतात त्या काढून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण त्या दिव्यांचा प्रसाद म्हणून ग्रहण करायचं. घट आमच्याकडे तरी जर कोणी ज्येष्ठ असतील, आमच्या घरातील जो कर्ता पुरुष आहे, जे ज्येष्ठ असतील ती व्यक्तीच ते तो घट हलवत असते. तर आमच्याकडे माझे सासरे ते घट हलवतात किंवा माझे सासरे जर नसतील तर माझे भाया घट हलवतात आणि जर तेही नसतील तर माझे मिस्टर घट हलवतात. तर माझ्या सा सासरे जर घरी नसतील तर यापैकी कोणीतरी हलवत असतं आणि तो घट आम्ही उत्तर दिशेला थोडासा सरकवत असतो किंवा त्याला असं म्हणता येईल की थोडंसं उचलून परत ठेवत असतो. तर यालाच म्हटलं की जातं की घट हलवणं. घटावरचे जे नारळ आहे, आता म्हणजेच मंगल कलशावरचं जे नारळ आहे ते बऱ्याच भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी फोडून खाल्ल्या जातं आणि जे तळी भराय भरण्यासाठी येतात त्यांना तो प्रसाद म्हणून दिला जातो.
आणि त्या दिवशी आमच्याकडे एकवीस पूर्णांच्या दिव्यांचा प्रसाद तर आम्ही सर्वजण मिळून खातो, ज्यांना उपवास आहे ते. आणि तळी भरणारे जे जेव्हा येतात तेव्हा आम्ही जो नारळ आहे तो फोडतो आणि त्याचा प्रसाद देतो. त्याचबरोबर जो फुलोरा आपण केलेला असतो देवीला, त्या फुलोऱ्याचा देखील नैवेद्य किंवा तो फुलोरा जो आहे त्याचा प्रसाद म्हणून आम्ही सर्वांना देतो. आमच्याकडे याप्रमाणे पहिल्यापासून करतात. तुमच्या कुळाच्या कुलाचारानुसार तुम्ही या तुमच्या पिढ्यानपिढ्याची जी चालत आलेली परंपरा आहे त्यानुसार तुम्ही करायचं आहे. तुमच्या भागाकडे जर नारळ विसर्जित करण्याची पद पद्धत असेल तर तुम्ही ते नारळ विसर्जित करू शकता. आपण सर्वांनी जो अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तो अखंड दिव्यामधली वात आणि त्या तेलाचं काय करायचं ते सांगते. त्या दिवशी आपल्याला घट उठवायचा आहे, त्या दिवशी आपण त्या अखंड दिव्यामध्ये तेल टाकायचं नाही आणि अगोदरच जेवढं तेल आहे त्या तेलामध्येच तो दिवा चालू राहील, ते चालू राहील. असं होत असताना जर तेल संपल्यानंतर आपोआपच आपला तो दिवा शांत होईल आणि त्यातली जी वात आहे ती वात काढून आपण एक एखादी पणती असेल किंवा एखादं निरांजन असेल छोटंसं बघा, तर त्यामध्ये ती वात ठेवायची आणि कापूरचा तुकडा ठेवायचा आणि तो पेटवायचा आणि ती वात पूर्णपणे जा जाळून टाकायची. ती राख झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील झाडांच्या कुंड्यांमध्ये टाकायची आहे. घट हलवत असताना आपल्या कुलस्वामिनीचा जय जयकार हा नक्की मात्र सर्वांनी करायचा आहे. कुलस्वामिनीचा जय जयकार करत असताना तुम्हाला जर नवार्णव मंत्र म्हणता आला तर नवार्णव मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. घट आपल्याला जय जयकार जय जयकार करत असतानाच हलवायचा आहे, उठवायचा आहे. उद्योस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ.